नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. नवरात्री स्पेशल आज आपण चिक्कीचे दोन प्रकार बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान कढईमध्ये खरपूस भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर त्याचा छिलका काढून मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर इथे आपण बारीक पावडर करून घेतले. ती पावडर एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता इथे आपण साखरेचा किंवा गुळाचा वापर करणार नाही आहेत. इथे मी खजूरचा वापर केला आहे. खजूरच्या बिया काढून घ्यायच्या, ओला खजूर घ्यायचा आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. आता याच्यामध्येच मिक्स करायचं वेलदोड्याची पावडर आणि इथे आपण अजून हेल्दी बनण्यासाठी दुधाची पावडर 2 चमचे टाकलेले. सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झालं की छानसा असा गोळा तयार करून घ्यायचा आणि बटर पेपर किंवा प्लास्टिकचा पेपर असेल, पिशवी असेल त्याच्यावरती छानसं असं लाटून घ्यायचं. लाटण्याने लाटून घेतलं की मस्त की गोल अशी पोळी तयार झाली. आता साईडची आपण कडा काढून काढणार आहोत, कारण आपल्याला स्क्वेअरमध्ये पाहिजे. इथे आपण स्क्वेअरमध्ये चिक्की कट करून घेतलेली आहे. बघा किती सुंदर चिक्की झालेली आहे दिवसभर एनर्जी येण्यासाठी. आणि इथे आपण अजून छान होण्यासाठी इथे काजूचा एक तुकडा लावून घेतला आहे. इथे झटपट होणारी शेंगदाणा, खजूर आणि दूध पावडर ह्याची चिक्की तयार झालेली आहे. आता आपण दुसरी चिक्की बघू. इथे आपण शेंगदाण्याची चिक्की बनवतोय. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे छान भाजून खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले, त्याचा वरचा साल काढला की पेला किंवा तांब्या घ्यायचा आणि असं क्रश करून घ्यायचं की शेंगदाणे एकसारखेच मध्ये कट केले जातात. आता थोडेसे पाकडून घ्यायचे किंवा चाळून घ्यायचे. आता शेंगदाण्याची चिक्की करण्यासाठी पहिल्यात सर्वात प्रथम ताटाला किंवा आपण जो कोणतं भांडं घेईल त्याला तूप लावून घ्यायचं. सर्वात प्रथम ती तयारी करायची. आता इथे अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. एक वाटी शेंगदाण्यासाठी पाऊण वाटी इथे गूळ घेतलेला आहे. आता गुळाचा पाक करून घेऊया. इथे गुळाचा पाक छान झालेला आहे, कारण जेव्हा गुळाचा पाक होतो तेव्हा मस्तपैकी असा सुंदर घरभर असा सुगंध पसरला जातो. आता इथे आपण पाक चेक करूया. इथे पाक आपण चेक केला आहे. बघा, पाक जेव्हा तुकडा पडतो तेव्हा आपला पाक तयार झालेला आहे असं समजायचं. आता शेंगदाणे जे क्रश केलेले होते ते टाकून घ्यायचे, सर्व मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट आणि 2 चमचे दुधाची पावडर टाकलेली आहे, कारण ही चिक्की आपल्याला हेल्दी बनवायची आहे. सर्व मिश्रण एकत्र गरम असतानाच मिक्स केलं आणि पटकन काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने आपण ही चिक्की लाटून घेतली. जेवढी पातळ पाहिजे तेवढी ही चिक्की लाटून घ्यायची आणि गरम असतानाच चिक्की कट करून घ्यायची. आपण इथे बघा पटापट गरम असताना चिक्की कट करून घेतले आणि थोडा वेळ थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर आपली चिक्की अशी झालेली आहे. बघा किती शाईन आले आणि एकदम खुसखुशीत पटकन मोडणारी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा.